नमस्कार, स्वागत आहे तुमचं Puneri Vyaktiच्या या नवीन व्हिडिओमध्ये. B M W B M W म्हणलं की तुम्हाला आठवतात त्या आलिशान गाड्या, चकचकीत काचा आणि फुल्ली लोडेड अशा त्यांच्या टेक्नॉलॉजीने युक्त अशा गाड्या. B M W म्हणजे प्रत्येकाचं स्वप्न. जगात जो कारवेडा आहे त्याला B M W company ही माहीत नाही असं होतच नाही. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत B M W ही कंपनी कशी सुरू झाली आणि त्या पाठीमागे त्याला एक काळा इतिहास आहे. हा काळा इतिहास आज आपण जाणून घेणार आहोत. B M W ही कंपनी सुरू झाली ती एकोणीसशे सोळा साली, पण मोटारबाईकचं पहिलं मॉडेल बनवायला प्रत्यक्षात सुरुवात झाली ती एकोणीसशे तेवीसमध्ये. B M W कंपनीचा इतिहास हा एकोणीसशे सोळा ते एकोणीसशे तेवीस यापुरता मर्यादित नाही, तर या कंपनीच्या प्रसिद्धी पाठीमागे त्यांचा काळा इतिहासही आहे. B M W ही जर्मन एक फेमस कंपनी. आज या कंपनीच्या Bharat, U S A, France, Russia, South Africa, Canada, Japan आणि चीनमध्ये अशा ब्रांचेस आहेत. B M W प्रसिद्ध होण्यापाठीमागे एक काळा इतिहास आहे. या इतिहासाचा संबंध नाझी जर्मनी तसेच हिटलर सोबत जोडला गेला आहे. तो कसा ते आता या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघूया. एकोणीसशे सोळामध्ये बी एम डब्ल्यूची निर्मिती फ्रान्स जोसेफ पोप यांनी केली होती आणि या टेक्स्टाईल कंपनीचा मालक म्हणजे गुंथर फॅमिली. तेव्हा नेमका हिटलरचा उदय झाला. जेव्हा पहिले महायुद्ध सुरू झाले तेव्हा त्यावेळी जर्मन सैन्यासाठी सैनिकी गणवेश देण्याची जबाबदारी गुंथर क्वाटची होती. तो थेट जरी हिटलर आणि नाझी सैन्याला समर्थन देत नसला तरी अप्रत्यक्षपणे देतच होता. आपल्या या गणवेशाच्या विक्रीतून तो मोठ्या प्रमाणावर पैसा कमवत होता. तेथील अनेक कारखाने त्याने विकत घेतले होते आणि स्वतःचे साम्राज्य तो वाढवत होता. तेवढ्यात एकोणीसशे एकोणतीसच्या काळात गुंथरचा आणि त्याच्या पत्नीचा घटस्फोट झाला आणि त्याच्या पत्नीने दुसरे लग्न केले ते जोसेफ ग्लोबल याच्यासोबत. हा जोसेफ म्हणजे हिटलरचा प्रोपगंडा मिनिस्टर होता. परंतु गुंथरने आपल्या बायकोचे दुसरे लग्न स्वतः लावून दिले. आता तुम्हाला वाटेल की हा किती उदार माणूस आहे. त्यानं डोकं लावलं की जर्मनीमध्ये हिटलरचा रणनीतिकार आपल्या संपर्कात आला तर आपल्या कंपनीला त्याचा फायदाच होईल. हा उद्देश त्याच्या या कृतीपाठीमागे होता. त्याच्या या डोके लावण्यामुळे त्याला अपेक्षित असाच फायदा झाला. एकोणीसशे तीसच्या दशकात जिथं हिटलर जर्मनीचा सर्वोच्च नेता बनला आणि गुंथरने इतर उद्योजकांप्रमाणे जर्मन नाझींना शस्त्रास्त्र पुरवे पुरवली जायची ते कारखाने सुरू केले. कंपनी जर्मन वायुसेनेमध्ये वापरल्या जाणाऱ्या विमानांच्या इंजिनची निर्मिती करायची. परंतु दुसऱ्या महायुद्धानंतर नाझी गेले.
आणि अनेक कारखान्यांवर बॉम्ब हल्ला झाला आणि सोव्हिएत सरकारने कारखाने ताब्यात घेतले. गुंथरला अमेरिकेने अटक केली, कारण तो नाझींना शस्त्रे पुरवायचा. परंतु सखोल चौकशी, पुरावे न सापडल्यामुळे त्याची सुटका झाली. इतकेच नव्हे तर त्याच्या कंपनीला मोटरसायकल आणि कार बनवण्यावरही बंदी घालण्यात आली. पण असे असूनही त्यांनी हार मानली नाही. नंतर त्याच्या कंपनीने स्वयंपाकघरातील वस्तू आणि सायकली सारख्या बऱ्याच गोष्टी बनवायला सुरुवात केली. जर्मनीच्या आर्थिक विकासामध्ये हातभार लावणाऱ्या गुंथरला व्यावसायिक व्यवसाय चालवण्यास परवानगी दिली. जर्मनीच्या अर्थव्यवस्थेला या भीषण परिस्थितीत पुन्हा उभे करण्यासाठी त्याच्यासारख्या लोकांची गरज होती. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये बी एम डब्ल्यूने पुन्हा एकदा मोटरसायकल बनवण्याची परवानगी मिळवली आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये आर चोवीस मॉडेलची मोटरसायकल सुरू केली. मात्र अजूनही गाड्या बनवण्यावर बंदी होतीच. परंतु त्याच्या वंशजांनी आपल्या पूर्वजांनी केलेल्या वाईट कृत्याची माफी मागत स्वतःचे माफीनामे सरकारला सादर केले आणि शेवटी एकोणीसशे एक्कावन्न साल उजाडलं. त्याच्यावर घातलेली बंदी उठवण्यात आली आणि त्यानंतर बी एम डब्ल्यूची पाचशे एक ही कार सुरू करण्यात आली. पण बी एम डब्ल्यूची ही गाडी खूपच महाग होती, तेव्हा ती लोकांना परवडत नव्हती. त्यामुळे एकोणीसशे चोपन्नपर्यंत कंपनीची मोटरसायकल हाच कंपनीचा मेन सोर्स बनला. परंतु काही काळाने कंपनीने ऑटोमोबाईल उत्पादन पुन्हा सुरू केले आणि बी एम डब्ल्यूने तयार केलेल्या पहिल्या कारला डिक्सी असं नाव देण्यात आलं. त्यानंतर एकोणीसशे छत्तीसमध्ये बी एम डब्ल्यूने तीनशे अठ्ठावीस स्पोर्ट्स कारची निर्मिती केली, ज्याचे इतके यश मिळाले की तिला त्या शतकातली सर्वात यशस्वी कार असं घोषित करण्यात आलं. इथून पुढे कंपनीने बी एम डब्ल्यूची सिरीज काढणे सुरू केले आणि प्रत्येक गाडीने तितकंच यश मिळवलं हे म्हणायला काही हरकत नाही. यशाच्या शिखरावर असताना कंपनीने प्रगती करत करत साल दोन हजारपर्यंत आंतरराष्ट्रीय ऑटोमोबाईल बाजारात B M W, M I N I आणि रोल्स रॉईस मोटारगाड्यांवर पूर्णपणे लक्ष केंद्रित केलं आणि दोन हजार तेरापर्यंत त्यांनी इलेक्ट्रिक कार देखील आणली. अशा प्रकारे बी एम डब्ल्यूचा काळा इतिहास खूपच कमी लोकांना माहिती आहे. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक नक्की करा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा भेटू आता पुढच्या व्हिडिओ.